समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. गोरगरिबांचा कैवारी, भिलवडी गावचा आधारवड, शांत संयमी व्यक्तिमत्व संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल बाळासाहेब मोरे, माजी उपसरपंच भिलवडी, बाबूराव मोरे, प्रदीप मोरे, रामचंद्र मोरे, रोहित मोरे, विलास मोरे, विशाल मोरे, दिनकर वारे, महादेव मोरे, समस्त मोरे परिवार व साठेनगर भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.